अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे मालवणला. कोणत्याही राष्ट्रपुरुषांचे, राष्ट्रमातांचे स्मारकं उभं राहत असताना तांत्रिक गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून कसलीही काही गडबड न करता मीच भूमिपूजन करायचं आणि मीच उद्घाटन करायचं असं न करता ती वास्तू चांगली झाली पाहिजे आणि चिरकाल टिकली पाहिजे. त्यातून स्मारक कशासाठी उभी केली जाते की पुढच्या पिढीला त्यातून काहीतरी अभ्यास करता यावा आणि माहिती मिळावी यासाठी असतं. माझी सरकारला विनंती की अशी काही गडबड न करता चांगल्या पद्धतीनं स्मारकं उभं राहिली पाहिजे आणि जे कोण दोषी लोक आहेत यामध्ये, म्हणजे परमिशन देणाऱ्यांपासून सगळेजण दोषी आहेत त्यात. कारण काय पुतळा पडतो म्हणजे कुठं तर त्याचं डिझाईन असेल, त्याचं कामाची क्वालिटी असेल, ह्या गोष्टींचं इन्स्पेक्शन कुठंच झालेलं नाही आणि त्यामुळे ही घटना घडलेली आहे. तर या सगळ्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे. निषेध करतो की ज्या लोकांनी या पद्धतीचं काम करतं.